Preview, preview.
नागोठणे शहरामध्ये मोकाट कुत्र्यांचे लसीकरण मोहीम, नागरिकांच्या मागणीला यश. नागोठणे रोशन पत्की. नागोठणे शहरात पिसाळलेल्या कुत्र्याने दहशत पसरवली व शहरातील विविध भागात सतरा जणांचा चावा घेतला होता. त्यावेळी ग्रामपंचायतीने भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी जनतेतून होत होती. त्या मागणीला यश येऊन सोमवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी पंच्याहत्तर भटक्या कुत्र्यांचे लसीकरण करण्यात आल्याची माहिती ग्रामविकास अधिकारी राकेश टेमघरे यांनी दिली. ही मोहीम दुपारी सुरू होऊन संध्याकाळी सात वाजेपर्यंत सुरू होती. या मोहिमेत नागोठणे ग्रामपंचायत, प्राणी संघटना रोहा व पशुधन अधिकारी पंचायत समिती रोहा यांच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात आली. या मोहिमेमध्ये सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्था रायगडमधील सागर दहिंबेकर, प्रयाग बानुगडे, विक्रांत कोंगिले, शशांक दोडामणी, प्रणय शिंदे, विजया मगर, कृतिका वारंगे, श्रावणी भोई, पायल हंबीर, विनय ठाकूर, आनंद मोहिते, प्रणित कोतवाल, वैभव चितळकर यांचा समावेश होता. ही मोहीम शहरातील बाजारपेठ, कोळीवाडा, मोहल्ला परिसर, कुंभार आळी, मराठा आळी, गवळ आळी, रमाईनगर इत्यादी ठिकाणी राबवण्यात आली.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.